राहून कामं केले आणि पुढे राहिले. पुढे कोणाच्या राहिले? अर्जुनाच्या राहिले, द्रौपदीच्या पाठीमागे राहिले. आपल्याला दोनच उदाहरणं पाहायचं आहेत. कीर्तनाचा वेळ 10 का 10:30?
10.
हे अतिक्रमण करायचं नाही आपल्याला. विठ्ठल.
हॅलो.
कोण आहे ते तुकाराम महाराज, ज्यांनी गाथा लिहिला? रामेश्वर शास्त्री तळपायातली आग मस्तकात गेली. ज्या वेळेला मुक्काम दर मुक्काम करत देहूला पोहोचले, पण महाराजांची मुलंही तसेच होते. हो. अगदी छोटीशी महाराजांची मुलगी भागीरथी, बाबा कुठं आहे? सांगितलं या दिशेला गेले. दिशा नाही सांगितली. हो. नाही तर याला म्हणतात शुद्ध बीजापोटी.
फळे रसाळ मोठी.
हो. नाही तर आपले तर पोराईले विचारले, का रे बाबा कुठे आहे? घरातूनच बाबांना जर नाही सांगितलं की सांग नाही आहे, मग हा म्हणते माय बाबा सांगतात घरी नाही. विठ्ठल.
हॅलो विठ्ठल.
याला काय आहे माहित आहे? संस्कार. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आता मुलाला कॉन्व्हेंटमध्ये टाका की अंगणवाडीमध्ये टाका की कुठे जिल्हा परिषदमध्ये टाका, कारण काळाची गरज आहे. पहिले वही कागद पेनवर काम होतं, आता काय आलं? कॉम्प्युटरवर आलं. कारण शिक्षण हे काळाची गरज आहे. शिक्षण महत्वाचे ऐवजी हे संस्कार महत्वाचे आहेत. या एवढ्याच संस्कारानं तर या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये असा एक राजा जन्माला आला. 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी किल्ल्यावर तेजोमय किरण ज्या वेळेला सकाळचं पडलं आणि तिथूनच खरा या महाराष्ट्राचा इतिहास घडला.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा येथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
इथेच राजा एक जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या जागेवर, आपल्या निधड्या जागेवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, राजावर, राजावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा येथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. जय भवानी. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. अन तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. बापाचा बाप राजा शिवबा जन्मला. बापाचा बाप राजा शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. अन तो बापाचा, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला. तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. जनाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधील स्वराज्याचे त्या गडाला, तोरण बांधील सोन्याच्या त्या तोरणा गडाला. तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला. तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला. तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ज्या राजांनी, राजे तर भरपूर होते त्या काळात, नाही पण छत्र.